मागील 5 वर्षात केंद्राच्या मोदी सरकारने देशभरातील दलित उत्थापनासाठी केलेल्या विविध योजना सर्वसामान्य दलित वस्तीतील लोकांना माहिती झाल्या पाहिजेत, या उद्देशाने संपूर्ण राज्यात भाजपा अनुसूचित जाती मोर्चाच्या वतीने संपर्क अभियानाचे आयोजन करण्यात आले आहे. या अभियानादरम्यान राज्यभरातील वाड्या वस्त्यांवर जाऊन भाजपा अनुसूचित जाती मोर्चाचे कार्यकर्ते संवाद साधतील. याशिवाय फेब्रुवारी अखेर नागपुरात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या प्रमुख उपस्थितीत मेळाव्याचे आयोजन करण्यात आल्याची माहिती भाजपा अनुसूचित जाती मोर्चाचे प्रमुख दिलीप कांबळे यांनी पत्रकार परिषदेत दिली.
भारतीय जनता पार्टीच्या अनुसूचित जाती मोर्चाच्या वतीने 1 फेब्रुवारीपासून ते 10 फेब्रुवारीपर्यंत राज्यातील सर्व शासकीय वसतिगृहांना त्या त्या जिल्ह्यातील आमचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते भेट देऊन विद्यार्थ्यांचे काही प्रश्न असतील ते ते समजून घेतील. जिल्हा स्तरावर सोडवण्यासारखे जे काही विषय असतील ते त्याच ठिकाणी सोडवतील. पण समजा काही निर्णय, धोरणात्मक निर्णय घेण्याचे काही विषय असतील ते आम्ही माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्यापर्यंत पोहोचवून त्यावर आम्ही मुंबईत निर्णय करू. त्याचबरोबर 15 फेब्रुवारीपासून ते 25 फेब्रुवारी या कालखंडामध्ये राज्यातील 15,000 वस्त्यांना भेटी देण्याचा कार्यक्रम आम्ही निर्णय केलेला आहे. आणि या वस्त्यांमध्ये केंद्र सरकारच्या योजना, राज्य सरकारच्या योजना याची प्रभावीपणे अंमलबजावणी होते की नाही हेही पाहिलं जाईल. सर्व योजनांची माहिती त्या वस्तीमध्ये दिली जाईल. अशा प्रकारच्या राज्यातल्या 15,000 वस्त्यांना भेटी देऊन त्यानंतर साधारणतः 25 किंवा 26 फेब्रुवारीला माननीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी साहेबांच्या उपस्थितीमध्ये राज्यातल्या 25,000 भारतीय जनता पार्टीच्या अनुसूचित जाती मोर्चाच्या कार्यकर्त्यांचं एक दिवसाचं संमेलन नागपूर या ठिकाणी होईल.